देव भक्ताला रडवतो का? देव कधी भक्ताचा अपमान करतो का? आणि जर केला तर त्या अपमानामागे देवाची कृपा लपलेली असते का? अक्कलकोटमध्ये असा एक संत होता जो भक्ताला जवळी घेत असे आणि त्याच भक्ताला क्षणात दूरी लोटत असे. लोक म्हणायचे, हा वेडा आहे. पण ज्यांनी सहन केलं तेच म्हणाले, हाच आमचा देव आहे. ही कथा आहे त्या भक्ताची ज्याला स्वामी समर्थांनी सगळ्यासमोर हाकलून दिलं. तो भक्त एके दिवशी रडत रडत स्वामी समर्थांकडे आला. स्वामी, सगळं संपलं आहे. घर, पैसा, माणसं, काहीच उरलेलं नाही. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिलेसुद्धा नाही. उलट कठोर शब्दात म्हणाले, इथून निघून जा, मला तुझा चेहरा पाहायचा नाही. लोक हसू लागले, भक्ताचा अपमान झाला. पण तो गेला नाही. तो मंदिराच्या बाहेर बसून राहिला. डोळ्यात अश्रू आणि ओठावर फक्त एकच नाव, स्वामी. त्या रात्री आकाशात वादळ उठलं. विजांचा कडकडाट, वारा, भीती आणि अचानक त्या भक्ताच्या घराला आग लागली. क्षणात सगळं घर जळून खाक झालं. सकाळी गावात बातमी पसरली. लोक म्हणाले, स्वामींनी हकललं म्हणूनच हे झालं. तो भक्त शांतपणे पुन्हा स्वामी समर्थांकडे आला. न तक्रार, न राग, फक्त समोर उभा राहिला. स्वामी समर्थांनी डोळे उघडले आणि म्हणाले, आज समजलं का मी तुला का हकललं? भक्त गोंधळला. स्वामी म्हणाले, काल रात्री तू घरात असतास तर आज जिवंत नसतास. त्या भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ज्या अपमानाने तो तुटला होता त्याच अपमानाने त्याचा जीव वाचवला होता. स्वामी समर्थ म्हणाले, मी भक्ताला रडवतो, पण कधीच संपवण्यासाठी नाही, तर वाचवण्यासाठी. त्या दिवशी त्या भक्ताचं घर गेलं, पण आयुष्य वाचलं पण आयुष्य वाचलं आणि श्रद्धा अजून खोल झाली. आज आपल्या आयुष्यातही जेव्हा काही तुटतं, देव शांत वाटतो, तेव्हा लक्षात ठेवा, स्वामी आपल्याला टाळत नसतात, ते आपल्याला वाचवत असतात. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये फक्त स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला आज आधाराची गरज आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी आजही आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.